नमस्कार, मी आनंद गानू. श्रीरामाच्या पूजनीय पादस्पर्शाने पावन झालेल्या नाशिकमध्ये आणि शंभर वर्षाहून जास्त परंपरा लाभलेल्या वसंत व्याख्यानमालेमध्ये मला माझे विचार मांडण्याची संधी मिळते हे मी माझे भाग्यच समजतो. शनिवार दिनांक अकरा मे रोजी भारत एक महासत्ता आणि त्यासाठी महाराष्ट्राचे योगदान याविषयी मी आपले माझे विचार आपल्या सर्वांसमोर मांडणार आहे. माझ्याविषयी थोडक्यात सांगायचे म्हटलं तर माझा जन्म चिपळूण येथे झाला. बालपण विलेपार्ले, शिक्षण पार्लेटेक विद्यालय आणि उच्च शिक्षण फार्मसी क्षेत्रामध्ये मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये झाले. शिक्षण झाल्यावरती वयाच्या बावीसाव्या वर्षी मी माझ्या प्रोफेशनल करिअरची सुरुवात साऊथ आफ्रिकेतून केली. काही वर्ष साऊथ आफ्रिकेत नोकरी केल्यानंतर भारतात परत येऊन मी माझी पत्नी सुनीता गानू, जी सुद्धा फार्मसिस्ट आहे, तिच्या सहकार्याने दोन औषध कंपन्या चालू केल्या. व्यवसायामध्ये समाधान वाटेल असे वीस वर्षाच्या मेहनतीनंतर यश निश्चितच मिळाले होते. परंतु दोन्ही मुले उच्च शिक्षणासाठी परदेशी स्थायिक झाल्यामुळे आम्ही असा विचार केला की ज्याची आपल्याला खरी आवड आहे अशा समाजकार्याकडे आता आपण जास्त लक्ष द्यावे. दोन हजार पाच मध्ये दोन्ही फॅक्टऱ्या बंद केल्यानंतर आम्ही इंडियन कॅन्सर सोसायटी बरोबर काही वर्ष काम केले. दोन हजार चौदा मध्ये अमेरिकेत स्थलांतर केले, पण त्याच वेळेला आमच्या वाचनामध्ये डॉक्टर दिनेश केसकर यांच्याविषयी माहिती आली. आपल्यातल्याच महाराष्ट्रातल्या अमळनेर सारख्या छोट्याशा गावातनं लहानाचा मोठा झालेला माणूस बोईंग सारख्या कंपनीचा जागतिक व्हाईस प्रेसिडेंट बनतो आणि त्याच्याविषयी आपल्याला माहिती नाही याची थोडीफार खंतही वाटली. त्याच वेळेला ठरवलं की भारताच्या बाहेर जाऊन मोठी झालेली marathi माणसं एकत्र आणायची आणि त्यासाठी आम्ही garje marathi ग्लोबल ही नॉन प्रॉफिट संस्था कॅलिफोर्नियामध्ये आणि भारतामध्ये स्थापन केली. maharashtra marathi उद्योजकांचे संघटन करायचे, त्यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्राच्या सकल उत्पन्नांमध्ये प्रचंड भर घालायची हा या संस्थेचा मनोदय आहे. या संस्थेमध्ये आम्ही अनेक उपक्रम भारतात आणि भारताच्या बाहेरही राबवतो आहोत. डॉक्टर पद्मविभूषण रघुनाथ माशेलकर, पद्मश्री प्रतापराव पवार तसेच भाऊ इन्स्टिट्यूटचे नरेंद्र काळे असे अनेक अत्यंत आदरणीय असे लोक आमच्या संस्थेला मेंटॉर म्हणून लाभले आहेत आणि ते आमचे भाग्यच आहे. गेल्या आठ वर्षात ह्या संस्थेचं काम पंचवीस देशात विस्तारलेले आहे. पंधरा हजाराहून जास्त यशस्वी marathi उद्योजक, प्रोफेशनल्स, अकॅडमिशियन्स ह्या संस्थेशी जोडले गेलेले आहेत. आम्ही अनेक उपक्रम चालवतो. त्याच्यात स्टार्टअप्समध्ये मेंटरिंग असेल किंवा गावातल्या विमेन एंटरप्रिनर्ससाठी इच वन चॅम्पियनशिप प्रोग्राम असेल किंवा मुलांसाठी एकलव्य प्रोग्राम असेल, असे अनेक उपक्रम करतो ज्या तऱ्हेने आपल्या सर्वांच्या जागतिक marathi लोकांचा आपल्या महाराष्ट्राला फायदा व्हावा. आमच्या संस्थेचे वैशिष्ट्य असे आहे की ह्या संस्थेत कोणी पदाधिकारी नाही, कुठलाही सभासद शुल्क शुल्क नाही, आम्ही कुठलीही सरकारी मदत घेत नाही. त्याचप्रमाणे आम्ही जे आमच्या लोकांसाठी करतो त्याचेही आम्ही कुठलाही मोबदला घेत नाही.
महासत्ता ह्या शब्दाची व्याख्या काळानुसार बदलत गेली आहे. एकेकाळी तलवारीच्या धारेवरती, नंतर बंदुकी किंवा बॉम्बच्या ताकदीवरती हे अनेक देश जगभर महासत्ता होण्याचे प्रयत्न करत होते. खरं पाहिलं तर भारत हा नेहमीच महासत्ता होता, आहे आणि राहील. परंतु बदललेल्या काळानुसार ह्याची व्याख्या बदलली आहे. आता आपण जगावर जी सत्ता करतोय ती आपण प्रोफेशनल आपल्या यश यशाच्या आणि आपलं जे जगभर नेटवर्क आहे त्या marathi बांधवांच्या जोरावरती करतात. माझे विचार मांडताना महाराष्ट्रातून बाहेर गेलेले आणि ज्यांनी प्रचंड कीर्तिमान मिळवलेले आहेत अशा marathi लोकांनी आपल्या देशाचा मान सन्मान कसा वाढवला आहे, ह्या marathi लोकांनी आपल्या बुद्धीच्या, अनुभवाच्या आणि अथक प्रयत्नांच्या जोरावर जगावर त्यांनी कसं राज्य ठसा उमटवला आहे हेच सांगण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर जागतिक पातळीवरती कोणत्या सुसंधी आहेत, जग आपल्याकडे कोणत्या आशेने पाहत आहे, आपण स्वतःचा फायदा करून घेत असताना, स्वतःची प्रगती करत असतानाच ह्या जगभरच्या marathi लोकांच्या मदतीने की ज्यांना आपल्या देशासाठी, आपल्या देशा महाराष्ट्रासाठी काहीतरी करायची इच्छा आहे, यांच्या सहकार्याने आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या देशाचा प्रगतीसाठी काय करू शकू हे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा सर्वांना अशी विनंती आहे की शनिवार दिनांक अकरा मे रोजी गोदावरी गंगेच्या काठावरती आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण करूया. नमस्कार.